कायद्याचं ज्ञान सर्वांसाठी, विविध कायद्यांची माहिती आणि उपयोगिता तुमच्यासाठी. कायद्याची गोष्ट सोपी करून सांगतो आम्ही तुमच्याच शब्दात. ज्ञान कायद्याचं.
कायदा कायदा आखिर फायदा, अरे कायदा कायदा आखिर फायदा.
श्रोते हो नमस्कार. ज्ञान कायद्याचं या कार्यक्रमात मी रेडिओ मित्र रोहित देव आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या भागात आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस म्हणजेच बी एन एस एस या कायद्यातल्या वेगवेगळ्या तरतुदी जाणून घेतल्या. बी एन एस एस कायद्यातल्या अन्य महत्त्वाच्या तरतुदींविषयी सविस्तरपणे जाणून घेण्याकरता आज आपण कायद्याच्या प्राध्यापिका आणि अधिवक्ता स्मिता कांबळे मॅडम यांना निमंत्रित केलंय. चला तर मग त्यांच्याकडूनच बी एन एस एस कायद्याच्या अन्य महत्त्वाच्या प्रोव्हिजन्स समजून घेऊया. नमस्कार मॅडम, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार सर.
मागच्या भागांमध्ये ई एफ आय आर, जामीन प्रक्रिया, फॉरेन्सिक तपासणी या आणि यासारख्या अनेक मुद्द्यांवर आपण आमच्या श्रोत्यांशी सविस्तर बोललात. तेव्हा आजच्या कार्यक्रमातला पहिला प्रश्न मला असा विचारावासा वाटतो की मॅडम, रिमांड म्हणजे काय किंवा रिमांड वर्क कशाला म्हणतात, काय सांगता येईल?
सर, हा रिमांड नावाचा शब्द हा आपल्याला पूर्वीचा फौजदारी प्रक्रिया संहिता या कायद्यामध्ये म्हणा किंवा आत्ताचा बी एन एस एस या कायद्यामध्ये असं याचा स्पष्ट उल्लेख दिसणार नाही, पण त्याच्या ज्या प्रोव्हिजन्स आहेत किंवा ज्या आपण तरतुदी आहेत त्या तरतुदींच्या अनुषंगाने आपण याला रिमांड वर्क या नावाने ओळखतो. जुना फौजदारी प्रक्रिया संहिता त्याचा आपण कलम जर का एकशे सदुसष्ट पाहिलं आणि आत्ताचं जे बी एन एस एसचं कलम एकशे सत्त्याऐंशी या दोघांचा आपण थोडाफार तुलनात्मक अभ्यास केला तर आपल्याला रिमांड नावाची कन्सेप्ट काय आहे ती कळू शकेल.
हं.
जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये कोणताही दखलपात्र गुन्हा घडला असेल आणि त्या व्यक्तीकडून जेव्हा पोलिसांकडे ती गुन्ह्याची पहिली खबर दिली जाते त्यावेळेला पोलिसांना इन्व्हेस्टिगेशनच्या प्रक्रियेनुसार त्या व्यक्तीला अटक करण्याबाबतची तरतूद आहे आणि त्या तरतुदीनुसार तिला जेव्हा इन्व्हेस्टिगेशनच्या प्रक्रियेनुसार ताब्यात घेतलं जातं, ज्याला आपण त्याची कस्टडी ताब्यात घेणं म्हणतो, त्यावेळेला त्या व्यक्तीला काही संवैधानिक तसंच कायदेशीर हक्क दिले गेले आहेत याची सुद्धा पोलिसांना एक खबरदारी घ्यावी लागते.
हं. अच्छा.
आणि त्या खबरदारीचा एक भाग म्हणून सदर व्यक्तीला अटक केल्यापासून चोवीस तासाच्या आत जवळील जे कुठचं मॅजिस्ट्रेट कोर्ट असेल त्यांच्यासमोर त्यांना सादर करावं लागतं.
आणि हा त्या एका आरोपित व्यक्तीचा अधिकारच आहे आणि त्या अधिकाराची पूर्तता करणं हे पोलिसांची जबाबदारी राहते.
आता ते तुम्ही चोवीस तासाबद्दल जे म्हटलं ते म्हणजे मॅन्डेटरी स्वरूपाची तरतूद आहे ना?
बरोबर, कारण तो एक आरोपी असलेल्या व्यक्तीचा हक्क जो की संविधानाने देखील दिलाय आणि त्याचबरोबर कायदेशीर तरतुदीनुसार आपल्याला तो दिलेला दिसतो.
हं. अच्छा.
जेव्हा चोवीस तासामध्ये त्या व्यक्तीला न्यायाधीशांसमोर सादर करावं लागतं त्यावेळेला एक इनडायरेक्टली आपण त्यातून अर्थ असाही काढू शकतो की त्या चोवीस तासामध्ये इन्व्हेस्टिगेशनचं काम खरं तर पूर्ण झालं पाहिजे.
हं.
पण प्रॅक्टिकली जर या गोष्टीचा विचार करायचं म्हटलं तर चोवीस तासामध्ये इन्व्हेस्टिगेशनचं काम पूर्ण होत नाही आणि मग त्या व्यक्तीची पुन्हा जर कस्टडी पोलिसांना इन्व्हेस्टिगेशनच्या पर्पजसाठी हवी असेल तर मात्र पोलिसांना न्यायाधीशांची म्हणजेच आपण दंडाधिकाऱ्यांची परमिशन घ्यावी लागते आणि मगच ते कस्टडी घेऊ शकतात.
हं. हां. बरं.
जर संबंधित मॅजिस्ट्रेटची परवानगी न घेता त्या व्यक्तीला पोलिसांनी स्वतःच्या ताब्यात तसंच ठेवलं तर त्याला इलिगल डिटेन्शन असं म्हटलं जातं.
हं. बरं.
आणि म्हणूनच जेव्हा पोलिसांना त्या व्यक्तीची कस्टडी म्हणजेच ताबा पुन्हा हवा असेल इन्व्हेस्टिगेशनच्या पर्पजसाठी तर मात्र पोलिसांना मॅजिस्ट्रेटकडून तशी परवानगी घ्यावी लागते. आणि जेव्हा त्या परवानगीसाठी जेव्हा रिमांड रिपोर्ट सादर केला जातो की कोणत्या कारणांसाठी म्हणून त्या व्यक्तीची कस्टडी त्यांना आवश्यक आहे, तर त्या कस्टडीची मागणी करणं, पुन्हा मागणी करणं यालाच आपण रिमांड या शब्दाने ओळखू शकतो असं मी म्हणेन.
हं, हं. अच्छा, अच्छा. आता रिमांड वर्क आणि रिमांड ह्याच्यात काही फरक आहे का मॅडम?
रिमांड आणि रिमांड वर्क याच्यामध्ये फरक म्हणण्यापेक्षा रिमांड वर्क हे त्या रिमांड शब्दाचं आपण विस्तृतीकरण आहे असं म्हणू शकू.
अच्छा.
आता याबाबत नक्की काय केलं जातं म्हणजे रिमांड प्रक्रियेमध्ये काय होत असतं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
हां, हां.
तर त्याच्यासाठी आत्ता नव्याने आलेला जो कायदा आहे बी एन एस एस, या कायद्याच्या कलम एकशे सत्त्याऐंशीमध्ये याबाबतची विस्तृत माहिती दिली आहे.
हं. अ, म्हणजे मॅडम, बी एन एस एस या नवीन कायद्याप्रमाणे रिमांड प्रक्रियेमध्ये काही बदल वगैरे जे करण्यात आले आहेत असं आपण काही सांगत आहात का? याबद्दल आपण सांगत आहात का?
हां, अगदी बरोबर सर.
हां.
कारण आता आपण रिमांड हा शब्द बघितला, रिमांड म्हणजे नक्की काय असतं, पण रिमांडमध्ये काय प्रोसेस फॉलो केली जाते, तर प्रक्रिया काय फॉलो केली जाते हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे.
हां, प्रक्रिया. हां. बरोबर.
तर दोन्ही कायद्यांचं आपण तुलनात्मक अवलोकन केलं तर कदाचित ही गोष्ट जास्ती आपल्याला क्लिअर होऊ शकेल.
हं. ओके.
आता जसं आपण म्हटलं की पोलीस एखाद्या आरोपीला ताब्यात घेतात म्हणजे कस्टडी हा शब्द आपण वापरतो, तर कस्टडी ही नेहमी दोन प्रकारची येते. एक असते पोलीस कस्टडी आणि दुसरी कस्टडी असते ती म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडी किंवा ज्याला ज्युडिशियल कस्टडी असं देखील म्हटलं जातं.
हं. अच्छा.
आता पूर्वीचा सी आर पी सी म्हणजेच आपण ज्याला फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणतोय तर याच्यामध्ये कस्टडीच्या अनुषंगाने काय तजवीज होती किंवा पोलीस कस्टडी किती काळासाठी दिली जायची किंवा ज्युडिशियल कस्टडी किती काळासाठी दिली जायची याबाबतच्या काही तरतुदी आहेत.
हं. हं.
त्याच्यामध्ये आत्ता बी एन एस एसमध्ये थोडाफार बदल झालेला आपल्याला दिसतो.
अच्छा.
सुरुवातीला आपण सी आर पी सीमध्ये काय तजवीज होती तर याबाबतची थोडी माहिती घेऊया.
बरं.
आता इन्व्हेस्टिगेशनचं काम पूर्ण करण्यासाठी जेव्हा त्या व्यक्तीला अटक केल्यानंतर चोवीस तासाला त्या व्यक्तीला मॅजिस्ट्रेट समोर सादर केलं जातं आणि त्यानंतर पोलिसांना जर इन्व्हेस्टिगेशनसाठी त्या व्यक्तीची पुन्हा ताब्याची पुन्हा गरज लागत असेल तर मग पोलिसांनी जसं मघाशी म्हटलं त्याप्रमाणे रिमांड रिपोर्ट सबमिट करावा लागतो आणि मग पोलीस कस्टडी किती काळासाठी देऊ शकतात याबाबतच्या तजवीजीचा विचार केला तर ते ऑफेन्सचा जो नेचर असेल त्या अनुषंगाने आपण म्हणू शकतो.
हं.
दोन प्रकारचा आस्पेक्ट आपण म्हणू शकतो इथे कन्सिडर करू शकतो. एक पहिला भाग म्हणजेच की ज्या गुन्ह्यांची पनिशमेंट ही दहा वर्षापेक्षा कमी आहे आणि दुसरे गुन्हे जे की दहा वर्षापेक्षा जास्त, मग त्याच्यामध्ये लाईफ इम्प्रिझनमेंट किंवा डेथ पेनल्टीने पनिशेबल असलेले गुन्हे यांचा आस्पेक्ट येऊ शकतो.
हं.
यातला आपण जो पहिला बघितला की ज्यांची दहा वर्षापेक्षा कमी पनिशमेंट प्रोव्हाइड केली आहे तर त्यांची चार्जशीट आपण जे म्हणतो की इन्व्हेस्टिगेशनचं काम पूर्ण केल्यानंतर पोलिसांनी पोलीस रिपोर्ट सादर करावा लागतो, तर त्याची मर्यादा साठ दिवसांची दिली आहे.
हं.
आणि जे गुन्हे दहा वर्षापेक्षा जास्त शिक्षेने पनिशेबल आहेत त्यांची मर्यादा ही नव्वद दिवसांची दिली आहे.
बरं.
पूर्वीच्या सी आर पी सीमध्ये साठ आणि नव्वद या टाईम स्पॅनच्या दोन्ही प्रकारांमध्ये पोलीस कस्टडी ही सुरुवातीच्या पंधरा दिवसांमध्ये दिली जायची.
अच्छा.
मॅक्झिमम पिरियड जो पोलीस कस्टडीचा होता तो होता पंधरा दिवस.
हं.
काही वेळेला असंही होऊ शकायचं की एखादा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट जेव्हा चोवीस तासात प्रेझेंट करावं लागतं त्यावेळेला उपलब्ध नसेल तर मग एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटकडे सुद्धा त्यांना सादर करण्याबाबतची तजवीज कायद्यामध्ये होती, आजही आहे.
हं. हं. अच्छा.
परंतु त्यांना मात्र किती दिवसांसाठी पोलीस कस्टडी देऊ शकतात याबाबत काही मर्यादा आहे, ती म्हणजे सात दिवस.
हं.
म्हणजेच एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटकडे जर का त्या व्यक्तीला सादर केलं गेलं आणि त्यांना पोलिसांना पुन्हा कस्टडी हवी असेल तर एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट सात दिवसांपर्यंत पोलीस कस्टडी देऊ शकतात.
हं. हं.
ही होती सी आर पी सीमधली तजवीज.
बरं.
आणि आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्याचे कलम एकशे सत्त्याऐंशी आपण विचारात घेतलं तर याच्यामध्ये जो बदल झाला आहे कस्टडी संदर्भामधला तो असा आहे की आपण मघाशी पाहिलं की साठ आणि नव्वद या दिवसांच्या कालावधीमध्ये इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करून खरं तर रिपोर्ट सादर करावा लागतो.
बरं. हं.
याच बाबतीत आपण या ठिकाणी बघू ते म्हणजे पहिला आपण असा आस्पेक्ट घेऊ की ज्या गुन्ह्यांची शिक्षा दहा वर्षापेक्षा कमी आहे तर ज्यांचं चार्जशीट म्हणजेच इन्व्हेस्टिगेशनचा फायनल रिपोर्ट हा साठ दिवसामध्ये सादर करायचा आहे, अशा वेळेला पोलिसांना सुरुवातीच्या चाळीस दिवसांमधील कोणतेही पंधरा दिवस पोलीस कस्टडी मागता येऊ शकते, अशी एक नवी तजवीज आपल्याला या कायद्यानुसार दिसते.
हं. बरं.
तसंच आपण नव्वद दिवसांचा जो पिरियड म्हणजे जे ज्या गुन्ह्यांची शिक्षा दहा वर्षापेक्षा अधिक किंवा मग लाईफ इम्प्रिझनमेंट असू शकतं किंवा डेथ पेनल्टीने पनिशेबल असलेले ऑफेन्स असतील की ज्याच्यामध्ये आपल्याला मॅक्झिमम जो पिरियड दिला आहे इन्व्हेस्टिगेशनसाठीचा तो म्हणजे नाईंटी डेज.
हं.
तर त्या नाईंटी डेजमधील सुरुवातीचे साठ दिवसातल्या कोणत्याही पंधरा दिवसांमध्ये त्या व्यक्तीची पोलीस कस्टडी पोलीस मागू शकतात इन्व्हेस्टिगेशनच्या पर्पजसाठी.
हं. हं, हं.
तर पूर्वी आपण पाहिलं सी आर पी सीमध्ये होतं की सुरुवातीचे पंधरा दिवस, आणि आत्ता आपण बघतोय जो झालेला बदल, जेव्हा नव्वद दिवसांमध्ये इन्व्हेस्टिगेशनचं काम करून जेव्हा रिपोर्ट सादर करायचा असेल त्यावेळेला त्यातील सुरुवातीच्या साठ दिवसांमधील कोणतेही पंधरा दिवस पोलीस कस्टडी मागू शकतात.
हं.
आणि सिक्स्टी डेजवाला जो टाईम स्पॅन आहे इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करण्यासाठी त्यामधील सुरुवातीच्या चाळीस दिवसांमधील कोणतेही पंधरा दिवस.
अच्छा.
त्यामुळे पंधरा दिवस हा स्पॅन आहे तसा जरी असला तरी आत्ता फक्त सुरुवातीचे साठ आणि सुरुवातीच्या चाळीस दिवसांपैकीचे कोणतेही पंधरा दिवस असा बदल आपल्याला या कस्टडीच्या बाबतीमध्ये करून दिलेला दिसून येतो.
हं.
त्यामुळे रिमांड ही जी प्रक्रिया आहे म्हणजेच पुन्हा पोलिसांच्या ताब्यामध्ये आरोपीची कस्टडी देणं, याला अशा प्रकारे एक वेगळं स्वरूप दिलेलं दिसून येतं.
बरं. मॅडम, यानंतर मला असं एक जाणून घ्यायला नक्कीच आवडेल की बी एन एस एस कायदा हा तंत्रज्ञानावरती जास्त अवलंबून आहे असं दिसतं एकंदरीतच. आपण जे आतापर्यंत माहिती सांगितलीत, मागच्याही भागांमध्ये आपण काही सांगितली माहिती, तर त्याच्यावरनं ही गोष्ट लक्षात येते की तंत्रज्ञानावरती जास्त भर या बी एन एस एस कायद्यामध्ये दिलेला दिसून येतो. त्यामुळे समाजातील सर्व घटकांना न्याय मिळेल का असं तुम्हाला वाटतं का?
तंत्रज्ञानावरती या कायद्याने जास्त भर दिलेला दिसून येतोय आणि निश्चितच काळानुरूप घडणारे जे बदल आहेत आणि त्यानुसार आधुनिक उपकरणांचा जो वापर केला जातोय त्यामुळे निश्चितच गुन्ह्यांचं स्वरूप बदललंय.
हो. हं. हं.
आणि मग अशा प्रकारच्या गुन्ह्यांना टॅकल करण्यासाठी जुना जो फौजदारी प्रक्रिया संहिता आपण जो म्हणतोय होता तर त्याच्यामधल्या तरतुदी तेवढ्या पूरक नव्हत्या.
हं.
आणि मग म्हणून नागरिकांची एक सुरक्षितता जे की या कायद्याचा खरं तर मेन एम आहे, तर त्याला कुठेतरी प्राधान्य देत तंत्रज्ञानाचा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वापर केलेला दिसून येणार आहे.
हं.
परंतु मुद्दा हा आहे की या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे खरंच समाजातील सर्व घटकांना न्याय मिळेल का? तर मला असं वाटतंय की समाजातील सगळ्या घटकांचा जर आपण विचार करायचं म्हटलं तर प्रत्येकजण डिजिटली साऊंड आहेत किंवा डिजिटली लिटरेट आहेत असं आपण म्हणू नाही शकणार.
हां. हो. हो.
कारण आपल्या देशाची आपण संरचना पाहिली तर ती भौगोलिकदृष्ट्या विविधता असलेली दिसून येते.
खरंय.
आणि मग काही ठिकाणी या तांत्रिक गोष्टी आहेत किंवा तंत्रज्ञानाच्या गोष्टी आहेत त्या तेवढ्या प्रगत आहेत, काही ठिकाणी अजून प्रगती व्हायची आहे.
हो.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींबाबत विचार करायचं म्हटलं तर आधी सुरुवातीला आपण या लोकांना म्हणजेच समाजातल्या प्रत्येक घटकांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून दिली, त्यांना लिटरेट केलं तर त्यांना ती जाणीव होईल की आपल्या बाबतीत अन्याय होतोय.
हं.
जोवर त्यांना हे कळत नाही की आपल्या बाबतीत अन्याय होतोय तोपर्यंत ते न्याय मागायला येऊच शकत नाहीत.
हो.
आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा तंत्रज्ञानाचा वापर जरी या कायद्याने केलेला असला तरी प्रत्येक घटकाच्या बाबतीमध्ये न्याय तेव्हाच मिळेल जेव्हा आपण त्यांना या बाबतीत जागरूक करू, असं मला वाटतं.
हं. म्हणजे जागरूकता, लोकांना जागरूक करणं, त्यांना लिटरेट करणं माहिती तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये हा त्यातला एक महत्त्वाचा भाग ठरेल असं तुम्ही या ठिकाणी सांगताय.
अगदी बरोबर सर.
मॅडम, बी एन एस एस कायद्यानुसार साक्षीदारांना संरक्षण मिळावं याबद्दल काही तरतुदी या कायद्यामध्ये सांगण्यात आल्या आहेत का हो?
मला आठवतंय आपण काही भाग याचे केले आहेत, तर काही भागांमध्ये मी बोलले पण की कायदा हा मुळात दोन प्रकारात वर्गीकृत झाला, जो की सबस्टँटिव्ह आणि प्रोसिजरल लॉ.
हं. हो.
सबस्टँटिव्ह लॉपैकी सुरुवातीचा आपण I P C म्हणतो, जो आता रिप्लेस होऊन बी एन एस म्हणजे ज्याला भारतीय न्याय संहिता आपण म्हणतोय.
हो.
तर याच्यामध्ये ना वेगवेगळ्या अपराधांचं वर्गीकरण केलंय. त्याचप्रमाणे घडलेल्या अपराधांबाबत दाद कशी मागायची, कुठे मागायची याची प्रक्रिया आपल्याला माहीत असावी म्हणून आपल्याला बी एन एस एस म्हणजेच आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बोलतोय.
हां. हं.
आणि तिसरा एक कायदा येतो तो म्हणजे बी एस ए, आत्ता त्याचं जे नाव झालंय ते, त्यालाच आपण म्हणतो भारतीय साक्ष अधिनियम.
हं. हो.
तर या कायद्यामध्ये एखादा अपराध घडला असेल तर त्या अपराधाला प्रूव्ह आणि डिस्प्रूव्ह म्हणजे शाबित करणं किंवा नाशाबित करणं या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. या ज्या फॅक्ट्स आहेत त्या प्रूव्ह किंवा डिस्प्रूव्ह करण्यासाठी जेव्हा एव्हिडन्स हा शब्द आपण वापरतो, पुरावा, मग त्या पुराव्यामध्ये साक्षीदार हा जो व्यक्ती आहे त्याचा खूप महत्त्वाचा वाटा आहे असं मला वाटतं.
हां.
कारण आपण न्यायाला संरक्षित करायचं असेल तर मग त्यासाठी साक्षीदार पण तेवढ्याच प्रकारे स्ट्रॉंग असण्याची गरज आहे.
खरंय.
आता साक्षीदार म्हणजे कोण म्हणू शकतो आपण, तर ज्याला गुन्ह्याची खरं तर प्रत्यक्ष माहिती आहे, ज्याने तो गुन्हा घडताना स्वतः पाहिलाय किंवा ऐकलाय किंवा अनुभवला आहे.
हां. हं.
मग या व्यक्तीचा रोल काय राहतो, तर पुराव्याच्या दृष्टीने खरं बघायला गेलं तर त्या व्यक्तीने त्याला माहीत असलेली माहिती न्यायालयासमोर येऊन सांगणं ही खरं तर त्याची जबाबदारी आहे.
हं.
पण प्रॉब्लेम बऱ्याचदा असा होताना आपल्याला दिसतो की या साक्षीदाराला त्या गुन्ह्यामध्ये असलेला जो कोणी आरोपी असेल त्याच्याकडून बऱ्याचदा धमकावलं जातं.
हं, हं.
म्हणजेच एकतर त्यांच्या फॅमिलीला किंवा त्या स्वतः त्या व्यक् अगदी बरोबर.
प्रेशर आणणं, दडपण आणणं.
मग त्यांच्या फिजिकल हार्म कॉज करण्याबाबत असेल किंवा समाजामधील त्या व्यक्तीची रेप्युटेशन हार्म करणं असेल किंवा मालमत्तेच्या दृष्टीने कोणत्याही प्रकारची नुकसानी करण्याबाबतची धमकी असेल तर ही त्या व्यक्तीला दिली जाते.
हं, हं. हं.
आणि मग त्याचा परिणाम असा होतो की कोणीही व्यक्ती साक्षीदार म्हणून कोर्टामध्ये यायला मागत नाही.
आणि याच दबावामुळे एखादा व्यक्ती साक्षीदार म्हणून कोर्टामध्ये यायला नाकारतो किंवा अगदीच जरी तो आला तरी तो त्याला माहीत असलेली माहिती न्यायालयासमोर देईल किंवा नाही हा खरं तर प्रश्नच निर्माण होतो. म्हणजे ज्याला आपण साक्षीदार फितूर होणं किंवा ज्याला आपण इंग्लिशमध्ये होस्टाईल होणं असं म्हणतो, तर ही शक्यता जास्ती होताना दिसते.
होस्टाईल, हां.
आणि मग इनडायरेक्टली यामुळे होतं काय, जे आपण जस्टिस ओरिएंटेड सिस्टीम आपण म्हणतोय राबवली पाहिजे, तर ती कुठेतरी हॅम्पर केली जाते.
हं.
आणि याच गोष्टीचा विचार करून राज्य सरकारांवरती अशी जबाबदारी कायद्याने दिली आहे की साक्षीदारांच्या संरक्षणाच्या दृष्टीनेच्या योजना राबवाव्यात, जेणेकरून जो आपला मेन एम आहे की जस्टिस डिलिव्हर झाला पाहिजे तो या ठिकाणी योग्य प्रकारे होऊ शकेल.
हं, हं.
त्यामुळे आपल्याला या कायद्यामध्ये अशा प्रकारची विटनेस प्रोटेक्शन स्कीमची तजवीज देखील करून दिलेली दिसते.
अच्छा. आतापर्यंत मॅडम आपण रिमांड कशाला म्हणतात, रिमांड वर्क म्हणजे काय, किंवा रिमांड प्रक्रियेतले बदल आपण सांगितलेत, किंवा तंत्रज्ञानाचा वापर या कायद्याने कशा पद्धतीने केलेला आहे याच्याबद्दल आपण आपली मतं व्यक्त केलीत. आणि आता विटनेस प्रोटेक्शन, ज्याला आपण साक्षीदारांना संरक्षण मिळावं याच्याबद्दलच्याही तरतुदी आपण सांगितल्यात. मॅडम, आजच्या कार्यक्रमामध्ये मला तुम्हाला एक शेवटचा प्रश्न असा विचारावासा वाटतो की बी एन एस एस कायद्यामुळं न्यायाच्या गुणवत्तेमध्ये किंवा निष्पक्षतेमध्ये काही तडजोड वगैरे करावी लागेल का हो?
सर, मला तर वाटतं खरं तर न्यायाच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा व्हावी असंच अपेक्षित आहे.
हां.
परंतु कायद्याद्वारे प्रदान करण्यात आलेल्या आपण तरतुदींचा जर का विचार केला तर निश्चित याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कायद्याच्या गुणवत्तेत किंवा निष्पक्षतेमध्ये तडजोड करावी लागेल असं मला वाटत नाही.
हं.
त्याचं कारण असं की या कायद्यामध्ये आपल्याला प्रत्येक प्रक्रियेसाठी एक टाईमलाईन फिक्स करून दिलेली दिसते.
हं.
तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी करण्याबाबतची तजवीज केलेली आपल्याला दिसून येते.
हो.
त्याचप्रमाणे प्रत्येक एंटिटीवरती जी जबाबदारी दिली आहे ती वेळेमध्ये पार न पाडली गेल्यास त्यासाठी अकाउंटेबिलिटीचा क्लॉजसुद्धा मेन्शन केलेला दिसतोय, म्हणजे जबाबदार राहणं, म्हणजे ज्याला आपण ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी असंही म्हणू शकतो.
हां. हं.
आता या वेगवेगळ्या तरतुदींना अंतर्भूत केल्यामुळे मला वाटतंय की न्यायदानाची प्रक्रिया असेल किंवा इवन इन्व्हेस्टिगेशन करण्याची प्रक्रिया असेल, ह्याच्या गुणवत्तेमध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड करण्याऐवजी ती सुलभ होईल असं मला थोडक्यात या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय.
हं. हां. हं.
त्यामुळे मला असं या ठिकाणी म्हणावं वाटतंय की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे गुणवत्तेवरती किंवा निष्पक्षपणावरती त्याचा इफेक्ट होईल असं दिसून तरी येत नाही आहे.
अच्छा. म्हणजे एकंदरीतच या कायद्याचा एक सकारात्मक परिणाम संपूर्ण समाजावरती होताना आपल्याला दिसेल, असंच आपण या ठिकाणी नमूद करायला हरकत नाही.
अगदी बरोबर.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस म्हणजेच बी एन एस एस कायद्यातील काही महत्त्वाच्या तरतुदी, जसं की रिमांड प्रक्रिया असो किंवा विटनेस प्रोटेक्शनबद्दलच्या तरतुदी असोत किंवा एकंदरीतच बी एन एस एस कायद्यानं तंत्रज्ञानावर दिलेला भर याबद्दल आपण सविस्तरपणे या ठिकाणी सांगितलं.
या कायद्याची व्याप्ती लक्षात घेता पुढील भागात आपण जाणून घेऊ सी आर पी सी आणि बी एन एस एस कायद्यातले फरकाचे काही मुद्दे, लिटिगेशन पेंडन्सी वाढू नये याकरता असलेल्या काही तरतुदी, तसंच बी एन एस एस कायद्यामुळं न्यायप्रणालीमध्ये होणारे सकारात्मक बदल, या आणि यासारख्या अनेक मुद्द्यांवर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत असतील advocate Smita Kamble madam. Madam, आज तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना बी एन एस एस कायद्याविषयीची माहिती सांगितलीत, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी तुमचे आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार सर.
कायद्याचं ज्ञान सर्वांसाठी, विविध कायद्यांची माहिती आणि उपयोगिता तुमच्यासाठी. कायद्याची गोष्ट सोपी करून सांगतो आम्ही तुमच्याच शब्दात. ज्ञान कायद्याचं.
कायदा कायदा आखिर फायदा, अरे कायदा कायदा आखिर फायदा.